आता सविस्तर बातम्या. आमदार किशोर जोरगेवार यांच्या दिवंगत मातोश्री गंगूबाई जोरगेवार यांच्या पुतळ्यावरून चंद्रपुरात नवीन वादाला तोंड फुटले. गोवा मुक्ती आंदोलनातील चंद्रपूरचे शहीद कॉम्रेड बाबुराव थोरात यांच्या मुलाने याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खुले पत्र लिहून सवाल केला. चंद्रपूरच्या इतिहासात अनेक स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्यासाठी योगदान दिले. गोवा मुक्ती आंदोलनात बाबुराव थोरात शहीद झालेत. या स्वातंत्र्यवीरांचे किंवा शहीदांचे शहरात कुठेही नाव दिसत नाही. वारंवार मागणी करूनही बगीचाला, शाळेला, रस्त्याला किंवा चौकाला जिल्ह्यातील स्वातंत्र्यवीरांचे किंवा शहीदांचे नाव देण्यात आले नाही. परंतु आमदारांच्या आईच्या नावाने चौकाला नाव देण्यात येत आहे. त्यांचा पुतळा बसविण्यात येत आहे. हा शहीद व स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान नाही का, असा उद्विग्न सवाल करणारे पत्र शहीद बाबुराव थोरात यांचे पुत्र विजय थोरात यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लिहिले.
माझे वडील बाबूराव केशवराव थोरात हे गोवा मुक्ती आंदोलनात महाराष्ट्राचे पहिले शहीद झाले हं? आणि जिल्ह्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिक अं, यां- यांचे नाव न देता श्रीमती जोरगेवार त्यांना गंगूबाई जोर जोरगेवार यांचा पुतळा अं, बसवण्यात येऊ येणार आहे अशी माहिती मिळाली. हे बरोबर आहे का? स्वातंत्र्य सैनिकाचा आणि अं, शहीदांच्या कुटुंबियाचा अपमान आहे. हे विचारण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र पत्र पाठवत आहे.